श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे आशा करते की सगळ्या ताईंनी मैत्रिणींनी खूप सेवा केल्या असतील. आजचा दिवस सगळ्यांसाठी म्हणजे खूप बिझी गेला असेल. मी फक्त नामस्मरणच केलं, कारण की माझी अडचण आलेली होती, त्यामुळं मी फक्त काय केलं तर नामस्मरणच केलं. आणि संध्याकाळी आज यांना सुट्टी होती, त्यामुळे मी आलेली डी मार्टला. आणि उन्हाळ्यामुळं खूप काही डी मार्टमध्ये म्हणजे उन्हाळ्यात आईस्क्रीम, फालुदा आणि जे आपले ज्यूस वगैरे असतात ते खूप म्हणजे जास्त प्रमाणात आहेत आणि स्वस्त पण आहेत बघा. मी एक फालुद्याचं पॅकेट आणि एक आईस्क्रीमचं पॅकेट आणलेलं आहे, दाखवीन मी रेसिपी तुम्हाला. तसेच जे पावडरचे डबे होते, पावडरचा डबा पण आम्ही इथून नेलेला होता गेल्या वर्षी आणि ते खूप बरं पडतं बघा, एकावर एक फ्रीसुद्धा मिळतात आणि स्वस्तात पण मिळतात. आणि मिक्स आंब्याचं लोणचंही घेतलं, काय काय घेतलं ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो मी तुम्हाला जिद्द जिद्द आपली कशी असावी याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. माणसाचं, प्रत्येक माणसाचं, मग ते मुली असून देत किंवा पुरुष असून देत किंवा स्त्रिया असून देत किंवा मुलं असून देत, पण प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असावं किंवा ध्येय असावं. प्रत्येकाचं ध्येय काही ना काहीतरी असावंच. ज्यांचं नसेल त्यांनासुद्धा सांगते, एक ध्येय बाळगा आणि ते ध्येय जे आपले पूर्ण करण्यासाठी एक जिद्दच मनामध्ये ठेवायची. जोपर्यंत तुमच्या आयुष्याला कोणतंही ध्येय नाही तोपर्यंत तुमचं आयुष्य म्हणजे परिपूर्ण नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे एक ध्येय ठेवायचं आणि त्या ध्येय मिळवण्यासाठी आपण जिद्दीने त्याच्यावर काम करायचं. तर तीच जिद्द आपली कशी असावी याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. आशा करते की व्हिडिओ आवडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माणसाची जिद्द म्हणजे केवळ हट्ट नव्हे, तर ध्येयावर दृढपणे लक्ष केंद्रित करण्याची आणि आव्हाने झुंजून यश मिळवण्याची क्षमता आहे. ती सकारात्मक, ध्येयवादी आणि चिकाटीपूर्ण असावी, जिथे अडथळे आले तरी निराश न होता नव्याने प्रयत्न करण्याची तयारी असावी. जिद्द कशी असावी याबद्दल अधिक माहिती. धैर्य आणि सकारात्मकता. जिद्द असणाऱ्या असणाऱ्या व्यक्तीला यश मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, त्यामुळे धीर आणि सकारात्मकता अत्यंत आवश्यक आहे. तसेच त्या माणसाचे विचार हे ध्येयवादी असावेत. जिद्द ध्येयावर लक्ष लक्ष केंद्रित करते, त्यामुळे काय करायचे आहे हे स्पष्ट असणे आवश्यक आहे. तसेच तो माणूस चिकाटीसुद्धा हवा. जिद्द म्हणजे फक्त इच्छा असणे नाही, तर ध्येय साधण्यासाठी सतत प्रयत्न करणे आणि अडचणीवर मात करणे.
तसेच त्या माणसामध्ये आत्मविश्वाससुद्धा हवा. जिद्द असणाऱ्या व्यक्तीला स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर पूर्ण विश्वास असतो, ज्यामुळे तो आव्हाने सहजपणे स्वीकारतो. तसेच सकारात्मकता. जिद्द नकारात्मक विचारांना दूर ठेवते आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यास मदत करते. तसेच त्या व्यक्तीमध्ये शिकण्याची तयारीसुद्धा पाहिजे. जिद्द असणाऱ्या व्यक्तीला स्वतःला सुधारण्याची आणि नवीन गोष्टी शिकण्याची तयारी असते, हट्टीपणा नव्हे. जिद्द आणि हट्टीपणा यात फरक असतो. जिद्द ध्येय साधण्यासाठी असते, तर हट्ट फक्त स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी असतो. आत्मनियंत्रण. जिद्द असणाऱ्या व्यक्तीला स्वतःवर नियंत्रण ठेवता येते, ज्यामुळे तो चुकीच्या मार्गावर जात नाही. तसेच सकारात्मक संवाद पण ठेवावे लागतात. जिद्द असणाऱ्या व्यक्तीला इतरांशी सकारात्मक संवाद साधता येतो, ज्यामुळे त्याला मदत मिळते. तसेच सहनशीलतासुद्धा खूप लागते. जिद्द असणाऱ्या व्यक्तीला यश मिळवण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे त्याला सहनशील असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, एखाद्या विद्यार्थ्याला चांगले गुण मिळवायचे असतील तर त्याला जिद्दीने अभ्यास करावा लागतो, जेणेकरून तो आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. त्याचप्रमाणे एखाद्या उद्योजकाला व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर त्याला जिद्दीने काम करावे लागते, ज्यामुळे तो अडचणीवर मात करू शकतो. एखाद्या कलाकाराला उत्कृष्ट कलाकृती तयार करायची असेल तर त्याला जिद्दीने मेहनत करावी लागते, ज्यामुळे तो आपले कौशल्य वाढवू शकतो. प्रत्येकाने स्वप्न पाहावे आणि ते प्रत्यक्षात आणण्यासाठी कठोर परिश्रम करावे. जगात अनेक आव्हाने आहेत, पण सृजनशील संकल्पना आणि यश प्राप्त करण्याची इच्छा असेल तर भाषा अडथळा होऊ शकत नाही. जीवनात स्वप्नांचा पाठपुरावा केल्यास यश हमखास मिळते, पण त्यासाठी मनात जिद्द, परिश्रम करण्याची तयारी आणि आत्मविश्वासाची जोड हवी, असा विश्वास भारतातील यशस्वी युवकांमध्ये येथे आहे. स्वतःशी प्रामाणिक राहणे, आयुष्याच्या चांगल्या टप्प्यावर नेणाऱ्या गोष्टी करणे म्हणजे हट्टी मनाचा असणे. कामात दिरंगाई करणे, तुमच्या आरामदायी क्षेत्रातून बाहेर पडू न देणाऱ्या गोष्टी करणे तुम्हाला कुठेही घेऊन जाणार नाही. तुमच्या निर्णयावर ठाम राहणे आणि तुमच्या स्वप्नांचे अनुसरण करणे तुम्हाला आयुष्याच्या एका वेगळ्या टप्प्यावर घेऊन जाऊ शकते आणि जीवनाच्या त्या टप्प्यावर पोहोचल्यानंतर ते कसे असेल हे कोणालाही माहीत नाही. म्हणून एखाद्या व्यक्तीने आपले स्वप्ने साध्य करण्यासाठी त्याच्या हृदयाचे ऐकले पाहिजे आणि हृदयाने घेतलेल्या निर्णयावर ठाम राहिले पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आला असेल की आपल्या जीवनाला एक ध्येय पाहिजे आणि त्या ध्येयानुसार आपण त्या त्याच्यावर कामसुद्धा केलं पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणजे आपण जिद्द मनामध्ये ठेवून ते काम केलं पाहिजे. मग कितीही अडथळे येऊन देत, कितीही टोमणे येऊन देत किंवा कोण किती काहीही बोलून दे, मग चांगलं बोलतील वाईट बोलतील. आणि लोकं लक्षात ठेवा, चांगलं करणाऱ्याला चांगलं कोण म्हणत नाही. त्यामुळे लोकांच्याकडनं अपेक्षा करणं सोडून द्या. जे तुमच्या मनाला पडतंय, जे तुमच्या बुद्धीला पडतंय, तुमच्या घरच्यांना पडतंय ते तुम्ही करत जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्या त्या कामातून जर तुम्हाला खूप मोठा आनंद, तुमच्या जीवाला मानसिक समाधान जर मिळत असेल तर तुम्ही कुणाचाही विचार करू नका, ते काम तुम्ही करा. कारण लोकं निंदा करायलाच बसलेले असतात, लक्षात ठेवा. त्या निंदेकडे आपण लक्ष द्यायचं नाही. एक दिवस तुम्ही यशस्वी झाला की तीच लोकं तुम्हाला चांगलंसुद्धा म्हणणार आहेत. आणि म्हणच आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. त्यामुळं अशी लोकंसुद्धा आपल्या आजूबाजूला असली पाहिजेत. लोकं कसं असतात, स्वतः करत नाहीत, दुसरं काय कराल तर त्याला करून देत नाहीत, अशी लोकं असतात. त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्यांच्याकडे जर आपण लक्ष देत बसलो तर मग काय, आपण पाठीमागेच राहणार, लक्षात ठेवा. आणि जो मेहनत करतो त्याला त्याचं फळ हे नक्कीच मिळतं. उशिरा का होईना पण त्याला ते मिळतं. आणि प्रत्येकाची आवड निवड बुद्धिमत्ता ही वेगवेगळी असते, लक्षात ठेवा. त्यानुसार तो माणूस काम करत असतो. त्यामुळे कुणीही कुणाला हिणवू नये किंवा कुणाला काही बोलू नये, कारण की प्रत्येकाला सगळं जमतं असं नाही. जे दुसऱ्याला जमत असतं ते तुम्हाला जमत नाही आणि तुम्हाला जमतं ते त्याला जमत नाही. त्यामुळे ज्याच्या त्याच्या कर्तृत्वावर ज्याचं त्यानं काम केलं पाहिजे. आणि प्रत्येकानं काय केलं पाहिजे, एकमेकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, नाही की त्याचा पाय वडला पाहिजे, लक्षात ठेवा. पण आत्ता सध्या काय झालेलं आहे माहिती आहे, लोकांना चांगलं काय केलेलं बघवत नाही, नको ते केलं तर त्याला प्रोत्साहन देतात. अशी लोकं आता सध्या आहे. असून दे मैत्रिणींनो, ह्या विषयावर आपण किंवा ह्या गोष्टीवर आपण खूप बोललो. काय म्हण आहे ती, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हणल्यासारखं. आणि आम्ही थोडे फोटोसुद्धा काढलेले होते बघा रंकाळ्यावर, तुमच्यासोबत मी ते शेअर करत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि व्हिडिओतली माहितीप्रमाणे तुम्ही खरंच तुमच्यामध्ये बदल करा आणि आयुष्यात एखादी जिद्द ठेवाच तुम्ही, एक आपलं ध्येय ठेवा आणि त्याच्यानुसार तुम्ही काम करून बघा, नक्कीच तुम्हाला त्यात यश मिळणारच. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणींनो, हे जे शूटिंग आहे ते कोल्हापुरातील रंकाळा तलाव येथील आहे आणि तसेच रंकाळ्याच्या बरोबर समोर काय होतं तर डीमार्ट होता, ते डीमार्टचं शूटिंग आहे.